नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आज आपण आलेलो आहे चिंतामणी गणेश मंदिरला, इच्छापूर्ती चांदवडला आणि त्याच्यानंतर रेणुका माता मंदिरला. तर आता आलो आहे मंदिराच्या आवारात, तर मी तुम्हाला दाखवतो मध्ये गेल्यावर दर्शन. तर चला व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चलो, चक्राचं नाव काय त्याचं? बस ए बस, एवढं मोठा नाही यूट्यूबवर आपण फोटो काढण्यास सक्त मनाई.
लोक दाखवत जाऊ रे. तर मित्रांनो, आम्हाला असं वाटलं पाय वल्ले केल्यामुळं जे खाली जमीन जी तापलेली आहे ती थोडीशी गारगार वाटेल, पण पाय धुतले धुतल्यामुळे आणखीच गा गारच्या ऐवजी आणखी गरम वाटायला लागून गेलेली.
गार गार वाटेल नाही रे, गार गार वाटतंय रे.
A few moments later.
तर मित्रांनो, झालंय दर्शन आपलं आणि आता आम्ही जातोय चांदवड आपलं रेणुका मातेच्या दर्शनाला. आणि इथं आपल्याला मध्ये शूट करता आलं आणि ॲज युजल तिथे लिहिलेलं होतं, तर जेवढं शूट करता आलं तेवढं मी टाकलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि आता जातोय आम्ही घर म्हणजे रेणुका मातेच्या दर्शनला. तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो, तिथं पण शूट काढायची परवानगी आहे का नाही ते पण बघणं पडणार आहे आपल्याला. तर चला, तर मित्रांनो आलेलं इथं मंदिरामध्ये बघू शकता. आता जातो मध्ये दर्शन करण्यासाठी. तर आपल्यासोबत दर्शन भाऊ पण आलेले आहेत. का हो दर्शन भाऊ?
हा <coughs> तर मित्रांनो, आपला पुढच्या महिन्यात लग्नाची सिरीज येणार आहे लवकरात लवकर.
<laughs> तर आता आपण आता कुठं आले ते चावल लग्नाचं नको चावल. <laughs> काय चटके मारू अरे पाय. रेणुका माता की जय हो. हा पिंगू पण कशात पिशील? चाल चालेल चालेल. तर मित्रांनो आलेलं इथं मंदिरात आणि आता मध्ये जातोय. मध्ये गेल्यावर आपल्याला शूटिंग करायची परवानगी भेटते का नाही भेटते ते बघणं पडणार आहे. जर नसेल परवानगी तर मी नाही काढणार, जर असेल परवानगी तर शूटिंग काढेल. तर चला आता जातोय मध्ये मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी.
त्यांना काही ओळखीचे काटले
त्यांनीच बांधलंय.
त्यांनी बांधलं का?
हां, आमचे कुलदेवी.
त्यांना बी ओळख
तर मित्रांनो आता जातोय आम्ही गुफेमध्ये श्री रेणुका मातेच्या मेन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. आणि तिथं आपल्याला शूट करता येतं का नाही ते बघणं पडणार. इथं तर आपल्याला शूट करता येऊ राहिलं, बट तिथं करता येतं का नाही ते बघणं पडणार आहे आम्हाला. तर
फॅन बंद आहे करा मॅडम, चालू करून पण
आई श्री रेणुका माता की जय हो.
तर मित्रांनो, आलेलो होतो आपण दर्शन करून सर आणि एकदम मस्त असं दर्शन झालं दोघी ठिकाणी, एकदम मोकळं दर्शन झालं. आणि आणि आजच्या दिवशी आपण चंद्रेश्वर चंद्रेश्वर भगवान म्हणजे महादेवाचं पण दर्शन करायला गेलो होतो चंद्रेश्वरला वरती डोंगरावर. तर आता या व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूच असेल नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला thank you so much for watching, bye.